नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. थंडगार, क्रीमी आणि स्वादिष्ट chikoo ice cream आता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवा. बिना व्हिप क्रीम, बिना कंडेन्स मिल्क, बिना इसेन्स आणि फक्त काहीच घटक वापरून बनणारी ही आईस्क्रीम तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आईस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. ही आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दहा काजू, दहा भिजवलेले बदाम, चार chikoo, चिकूचा गर काढून घ्यायचा, दोन चमचे खडी साखर, तीन चमचे मिल्क पावडर, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्याला आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं. दूध जेवढं जास्त घट्ट असतं तेवढं चांगलं क्रीमी आईस्क्रीम तयार होतं. दूध उकळत आहे तोपर्यंत अर्धा कप थंड दुधामध्ये तीन चमचे मिल्क पावडर घेऊन छान मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडरचं दूध आटवलेल्या दुधामध्ये हळूहळू घालून चमच्याने ढवळत राहायचं. दोन मिनटं असंच ढवळत राहायचं. दूध हे छान घट्ट झालेलं आहे. दोन चमचे खडीसाखर घालून थोडा वेळ आटून घ्यायचे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये काजू बदाम घालून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. फाईन पेस्ट करण्यासाठी काजू बदामच्या पावडरमध्ये आटवलेले थोडेसे दूध घालून आणखी मिक्सरला फिरून घ्यायचे. अशा प्रकारे ही पेस्ट तयार आहे. आटवलेल्या दुधामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे काजू बदामची पेस्ट आणि आटवलेले दूध मिक्स झालेले आहे. चिक्कूच्या बिया काढून सालं काढून चिक्कूचा गर तयार करून घेऊ. चिक्कूचा गर तयार आहे. काजू बदाम आणि आटवलेल्या दुधामध्ये चिक्कूचा गर घालून छान मिक्स करून घ्यायचं. काजू, बदाम, आटवलेले दूध आणि chikoo यापासून बनवलेली ही आईस्क्रीम छान पौष्टिक आणि अशी क्रीमी क्रीमी आईस्क्रीम बनते. आता आईस्क्रीमचे मिश्रण तयार झाले आहे. हे मिश्रण एअरटाईट कंटेनरमध्ये ओतून सात तासासाठी आईस्क्रीमला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचे. सात तास झालेले आहे. आईस्क्रीम अशी सेट झालेली आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये काढून पाच ते सात मिनिटांकरता छान फेटून घ्यायची आहे. चिक्कूचे जे काप जाड जाड होते ते आता पूर्णपणे आईस्क्रीममध्ये फेटल्यानंतर मिक्स झालेले आहे. फेटलेले आईस्क्रीम एअरटाईट कंटेनरमध्ये ओतून घ्यायची. बघा किती छान आईस्क्रीमचं क्रीमी क्रीमी मिश्रण तयार आहे. आईस्क्रीम टाकलेल्या एअरटाईट कंटेनरला वरून ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावून त्याला रबर लावून ठेवायचं. बारा ते चौदा तासासाठी फ्रीजमध्ये आईस्क्रीमला सेट करायला ठेवायचं किंवा ओव्हरनाईट ठेवायची. आता बारा तास झालेले आहे. बघा आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. आईस्क्रीमला स्पूनने काढून बाउलमध्ये सर्व करूया.
बघा, chikoo ice cream किती छान सेट झाला आहे, एकदम क्रीमी आणि मस्त. आणि घरच्यांसोबत एन्जॉय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही आईस्क्रीम आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.